सह्याद्रीच्या डोंगररांगा, नद्या, दऱ्या, खोऱ्या यांचा किल्ल्यावरील इतिहास. प्राचीन काळ. खूप खूप वर्षांपूर्वी जेव्हा माणूस दगडाची हत्यारं वापरत होता, तेव्हाच या महाराष्ट्राच्या भूमीवर मानव वस्ती होती. पुढे काळ बदलला आणि इथे उभं राहिलं सातवाहनांचं साम्राज्य. सातवाहनांचा राजा गौतमीपुत्र सातकर्णी, ज्याची राजधानी होती पैठण. व्यापार वाढला, नाणी चलनात आली आणि महाराष्ट्र समृद्ध होऊ लागला. <clears throat> याच काळात डोंगराच्या कुशीत कार्ले, भाजे, अजिंठा, एलोरा सारखी लेणी कोरली गेली. आजही ती आपल्याला सांगतात, महाराष्ट्र फक्त समृद्धीची नाही, तर संस्कृतीची भूमी आहे. मध्ययुग. राज्य येतात जातात, काळ पुढे सरकतो. चालुक्य आले, राष्ट्रकूट आले आणि शेवटी यादवांनी देवगिरीत राजधानी थाटली. देवगिरीचा किल्ला म्हणजे महाराष्ट्राच्या सत्तेचा केंद्रबिंदू. पण इतिहास सांगतो भाऊ, कोणतेही राज्य कायम टिकत नाही. यादवांचा शेवट झाला आणि महाराष्ट्र परकीय सत्तांच्या छायेत गेलं. आणि मग जन्म झाला एक स्वप्नाचा. सन 1630 साली सह्याद्रीच्या कुशीत असलेला शिवनेरी किल्ला. त्या किल्ल्यावर एक बालक जन्माला आलं. आई जिजामाता. ती आई मुलाला सांगते, हे राज्य आपलं असायला हवं, हे स्वराज्य असायला हवं.
तो मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याची उभारणी. शिवाजी महाराज लहान होते, पण स्वप्न मोठे होते. मावळ्यांना सोबत घेतलं, किल्ले जिंकले आणि गनिमी काव्याने मोठमोठ्या संतांना हादरवलं. तो फक्त राजा नव्हता भाऊ, तो रयतेचा राजा होता. शेतकऱ्यांची लूट बंद केली, महिलांचा मान राखला आणि धर्म सहिष्णुतेचं राज्य उभं केलं. आणि धर्मसहिष्णुतेचं राज्य उभं केलं. 1674 रायगडावर राज्याभिषेक झाला. महाराष्ट्राला राजा मिळाला आणि इतिहासाला दिशा मिळाली. मराठा साम्राज्याचा विस्तार. महाराजांनंतर आले संभाजी महाराज. शूर, निर्भीड. औरंगजेबाशी लढताना त्यांनी मृत्यू स्वीकारला, पण स्वराज्य झुकू दिलं नाही. नंतर राजाराम महाराज आणि पुढे पेशवे. थोरले बाजीराव, ज्याने दिल्लीपर्यंत मराठ्यांची पताका नेली. मराठा साम्राज्य साऱ्या भारतात पसरलं. पण भाऊ, इतिहास कधीच सरळ नसतो. पानिपत एक वळण. सन 1761 साली तिसरं पानिपत युद्ध. मराठ्यांचा पराभव झाला. असं नाही की शौर्य कमी पडलं, पण नशीब आणि राजकारण हरलं. याच युद्धानंतर मराठा सत्ता हळूहळू कमकुवत झाली. इंग्रज आणि सामाजिक जागृती. 1818मध्ये पेशवाई संपली. इंग्रज आले.
पण महाराष्ट्र झुकला नाही भाऊ. याच काळात जन्मले महात्मा फुले, समाजाला जागं करणारे राजर्षी शाहू महाराज, समतेचा मार्ग दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान घडवणारे. महाराष्ट्र फक्त तलवारीने नाही तर विचारांनी लढू लागला. शेवटचा लढा संयुक्त महाराष्ट्र, भाषेसाठी, ओळखीसाठी मराठी माणूस रस्त्यावर उतरला. 105 हुतात्मे बलिदान दिलं आणि अखेर 1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्य निर्माण झालं. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, राजधानी मुंबई. भाऊ, महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे शौर्य, संघर्ष, संस्कृती आणि स्वाभिमानाची कहाणी. ही स्टोरी जेव्हा तू व्हिडिओत सांगशील ना भाऊ, तेव्हा लोक ऐकतील नाही, जगतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.